सॉरी. हा.
भैया भैया.
थोडं त्या साईडने या. एका साईडने.
जरा पाठी या, मागे मागे.
मी तो मोर्चा होता परवा सोमवारचा पुण्याला कलेक्टर ऑफिसला, त्याच्यात मी त्याच्यामध्ये आहेच, सक्रिय काम करतो. त्याच्यानंतर काही कल्पना काही नाही. आमचा मोर्चा गेला तर तिथं काय आम्हाला विचारलं पण नाही, कलेक्टर ऑफिस काही काहीच नाही. हे आंदोलन एवढं मोठं आलं, 4-5 काळात लोक होते आमच्या सात गावची, तरी त्यांनी काही विचारच नाही केलेला. परत आले लोक न कळवता ह्यांनी परवा थोडं सारखा त्यामुळे घरात खुर्ची काढ, एक खुर्ची काढा.
हा, आता आपण बोलवतो.
नाही, माझी मंडळी भावजा आहे, भाऊ आहे, 72 पासून.
तुमच्यातलं कोण असं पुतण्या मुलगा कोणाला अरेस्ट केलं होतं?
हा.
कोणाला?
ज्या आजींचा यामध्ये जीव गेलाय दसक्याने, त्यांच्या देखील कुटुंबियांची भेट घेतली तुम्ही.
खरं तर त्यांचे कुटुंबीय आंदोलनात सहभागी झालेले होते आणि ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झाला, बऱ्याच जणांचे डोके फुटले आणि ही प्रोसेस काय आज नाही, 2-3 दिवसापासून चालू आहे. आणि म्हणून एक मला असं वाटतं एक ताण, हृदयावर ताण येऊन या आजींचं निधन झालेलं आहे. आणि याला बेसिक कारण हे विमानतळाचं जे ॲक्विजिशन तेच आहे. आणि हे होत असताना ज्या पद्धतीनं हे लोक लढा देतात, अजून भूसंपादन नाही, कोणती नोटीस नाही, कोणतं अवॉर्ड नाही, असं असताना तुम्ही ड्रोन कसे आणू शकता, सर्वेक्षण कसे करू शकता, पोलीस बळाचा वापर कसा करू शकता? नंतर भूसंपादन करणाऱ्या एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारे साधी चापटसुद्धा मारलेली नाही. असं असताना पोलीस लाठीचार्ज का करतात? आणि मग काही लोकांनी 2-4 दगड मारले असेल तर तो इश्यू होतो, पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा? लोकांचे डोके फोडले, 8-8 10-10 टाके पडले, त्याचं काय? वृद्ध महिला भगिनी यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, याचं काय? आणि म्हणून मला असं वाटतं पोलीस किंवा सरकार ज्या पद्धतीनं अन्याय करून अतिरेक करून ॲक्वायझेशनचा प्रयत्न करतो, मला वाटतं शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि आम्ही या विरोधासोबत राहून सगळ्यात महत्त्वाचं इथं जर पाहायला गेलं जी 7,000 एकर जमीन आहे किंवा 2567 हेक्टर जमीन, 67,000 जमीन आहे, 85% जमीन ही बागायत आहे.
10-11% जमीन जिरायत आहे आणि 2-3% जमीन अशी की जी जी बिगर शेतीची. मला असं वाटतं ॲक्विजिशन करताना जी जमीन बागायती एवढ्या मोठ्या ॲक्विजिशन गरज नाही, ज्या जमीन नापीक आहे अशा ठिकाणी ॲक्विजिशन झालं पाहिजे असं सातत्यानं संकेत आहे. ते न पाळता अशा पद्धतीनं जर बागायती जमिनीचं ॲक्विजिशन भूसंपादन होणार असेल तर त्याला जनतेचा विरोध आहे.
तुम्ही पोलिसांशी देखील बोलला, तुम्ही ग्रामस्थांशी देखील बोलला, पोलिसांची बाजू कशा पद्धतीने तुम्हाला इथे या ठिकाणी काय दिसतं?
कारण की काल हे आंदोलन झाल्यानंतर शासकीय कामकाजात अडथळा आणल्याप्रकरणी 250 ते 300 लोकांवर गुन्हा दाखल आहे, तर 6 जण ताब्यात आहेत आणि जे 6 जण ताब्यात आहेत त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली. एसपींनी तुम्हाला नेमकी काय माहिती दिली?
नाही, कोठडी दिली त्यांनी सांगितलं ना. हे बा, पोलिसांनी 353 दाखल केला आहे, 324 दाखल केलं, 2 गुन्हे दाखल झाले. एका गुन्ह्यात 307 पण आहे, एका गुन्ह्यात 324 पण आहे, पण 353 सुद्धा आहे. आमचं म्हणणं आहे की 353 होऊ कसं शकतं? सरकारी कामकाज इथं काहीच नाही ना. भूसंपादन ऑफिशियल नाही झालेलं नाही, मोजणीचं ऑफिशियल काही नाही, आणि मग सरकारी कामात अडथळा आणलाच कुठं? पोलीस आले कसे? पोलीस ज्याच्या संरक्षण आलं त्याची एकाची तक्रार नसताना पोलिसांनी बळाचा वापर केला. 353 याच्यात होऊ शकत नाही. मला वाटतं युक्तिवाद निश्चित कोर्टात हे सगळे शेतकऱ्यांची मंडळी करतील आणि जामीन होईल. आम्ही पोलिसांनाही सांगितलेलं आहे, पोलीससुद्धा शेवटी माणूस आहे, ते सुद्धा शेतकरी आहे, शेतकऱ्याची भूमिका समजून घ्यायची विनंती केली आहे. 307 जे कलम आहे हे मला चुकी, बैलगाडी उधळवली म्हणून का 307 कसं होऊ शकतं? एखाद्याने काय डोक्यात दगड घातला की एखाद्याने तलवार मारली की एखाद्याने रिव्हॉल्वर उगली, असं काहीच नाही. बैलगाडी उधळवली, बैलगाडी रस्त्यावर आणली म्हणून 307 हे पोलिसांनी सांगितलं. आम्ही म्हटलं बैलगाडी तर इथल्या सगळ्या लोकांच्या हातात बैलगाडी आहे ना, बैलगाडी घेऊन सगळेच लोक जातात आणि म्हणून हा 307 सुद्धा चुकीचं होईल. पोलिसांनी नाही ऐकलं तर याच्यासाठी कायदेशीर लढाई आम्ही लढू.
साहेब, ज्यावेळेस शेतकऱ्यांशी बोलला त्यावेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं की विजय शिवतारे जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी पोलिसांवर दबाव टाकला आणि हे गुन्हे दाखल करायला सांगितलेलं आहे.
तुम्ही मोठा बोलताना असा एक महत्वाचा
मला असं वाटतं एका आमदाराच्या दबावाखाली पोलिसांनी एवढं काम करण्याची गरज नाही, कारण हा काय आमदाराचा इश्यू नसतो. विमानतळ म्हणजे काय एका आमदाराचा विषय नाही आहे, हा राज्याचा विषय असतो. राज्याच्या गृहमंत्र्यांनी अर्थात मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आमदाराच्या म्हणण्यावर पोलिसांनी मला असं वाटतं एवढं मोठं पावलं उचलले नाही पाहिजे. आणि असं जर उचलत असेल राजकीय हेतूनं तर मला वाटतं आम्हाला याच्यात राजकारण करावं असं मुळीच वाटत नाही. आमदारांनाही सांगतो की तुमचा मतदारसंघ आहे, तुमच्या भागातली जनता आहे, तिच्या जीविताचं संरक्षण करणं, मालमत्तेचं संरक्षण करणं हे आमदाराचं काम आहे. पण तो आमदारच अशा पद्धतीनं जीवितावर आणि मालमत्तेवर हल्ला करत असतील तर मला असं वाटतं जनता त्यालासुद्धा विरोध करेल.
तुम्ही आता एक मोठा एक आरोप करता आहात, केला आहात आता काही वेळापूर्वी की मंत्रालयात एक मोठी टोळी बसली आणि शेतकऱ्यांकडून कमी दराने किमती घेऊन ती 20-20 पटाने, नेमकं काय कुठं कुठं पद्धतीने असं झालं?
हो हो, आहे आहे. मी मागच्या अधिवेशनात बोललो होतो. सिन्नरला MIDC झाली, एकही प्लॉट गेला नाही. खरेदी करणारी मंडळी कोण आहे तपासा. दिंडोरीला MIDC झाली, एकही प्लॉट गेला नाही, खरेदी करणारी कोण मंडळी तपासा. जालन्याला सिडको एक प्रोजेक्ट करतं, अजून काही झालं नाही. खरेदी करणारी मंडळी कोण बघा. आणि मला असा माझा आरोप आहे की त्याच्यातलेच काही मंडळी इकडं सुद्धा सहभागी आहे. आता लोकांनी नाव सांगितलं, काही अग्रवाल आहे, राठी आहे, लोढा आहे, ते काही इकडचे आहेत का? इकडचे आहेत का? इकडचे नाही आहे. आणि मला वाटतं अशी लॉबी मंत्रालयात बसलेली असती, ती भूसंपादन स्वस्तात शेतकऱ्यांकडून जमिनी घेणं आणि नंतर भूसंपादन करून ऑफिशियली महागामध्ये या जमिनीचा मोबदला मिळवणं, अशा पद्धतीनं काम करणारे लोक आहेत.
राज्यात काही जरी झालं तरी की पुरंदरचं रद्द करून
अजित पवारांच्या भेटीचा काय संबंध? अजित पवार थोडी रद्द करणारे किंवा करणारे मुख्यमंत्री जे या राज्याचे, मुख्यमंत्र्यांना भेटू, मुख्यमंत्र्यांना सांगू की आम्ही बारामतीचं एक्सपान्शन करा ना, पुरंदरला गरज काय?
अजित पवारांचं वक्तव्य असं आहे की गेल्या काही दिवसापासून सातत्याने शेतकरी भेटतात आहेत त्यांना. त्यांचं म्हणणं असं आहे की विमानतळ झाले, विमानतळाची पुणे जिल्ह्यामध्ये गरज आहे. काल त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की स्थगिती देतोय, परंतु ती एका दिवसाची स्थगिती होती की आणखी वाढणार? या संदर्भात प्रशासनाशी तुमचं काय बोलणं झालेलं आहे का?
नाही, माझं काय बोलणं झालेलं नाही या संदर्भात. मी फक्त आता कालचा जो लाठीमार आहे, लोक जखमी झालेले आहे, हा विषय तातडीचा होता, त्याच्यामुळे तेवढी चर्चा केली. या संदर्भात माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला सूचना केलेल्या होत्या की अशा ठिकाणी भेट द्या, सगळ्या जनतेचे प्रश्न जाणून घ्या आणि त्याच्याविषयी सरकारशी बोला. तर आम्ही तसं बोलूया.
शेवटपर्यंत उबाठा गट या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहणार
ते पण मला असं वाटतं आम्ही पहिल्यापासून आहे, याला राजकीय वळण देऊ नये. मी फक्त आमचाच पक्ष राहावा असं नाही, सगळ्या पक्षांनी याच्यासोबत यावं असं मी सगळ्यांना विनंती करेन. हा राजकीय अभिनिवेश नाही, या भागातील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. याला पक्षीय राजकारण न करता मला वाटतं जे काही याच्यात या भागातील शेतकरी भूमिका घेतील त्याच्यासोबत आम्ही राहू.
ठीक.
धन्यवाद. Thank you very much.